गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकून सिद्धाचे वचन नामधारक करी नमन विनवतीसे कर जोडून भक्तिभावे करून या. श्रीपादराव कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारून सांगा आता. कृपामूर्ती दातारा भक्तोत्सल श्री गुरुराव जाणून शिष्याचा भाव विस्तार करून भक्तिस्तव निरूपिले श्री गुरुचरित्र. सिद्धमणी नामधारका पुढे झाले अतिकौतुका. तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. नित्यपा श्रीपादी गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करती लौकिक व्यवहार दिव्यगती आचरती त्रयमूर्ती आपण. ज्याच्या दर्शने गंगा स्नान त्यास कायासे आचरण लोकानुग्रहा कारण स्नान करती परियसा. वर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद येती स्नानासी गंगा वाहे दाही दिशी मध्ये असते आपण देखा. तया गंगा तटाकात रजक असे वस्त्रे धूत नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊन या दंड प्रणाम करून या नमन करती अतिविनया मनोवाक्याय कर्मेसी. वर्ततायसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणते दयासी एक चित्ते परियसा. श्रीपाद म्हणती रजकासी कार्य नित्य कष्टदोषी तुष्टोल मी तुझे भक्तीसी सुखे राज्य करी म्हणती. ऐकता श्री गुरूंचे वचन गाठी पालवी बांधी शकून विनतसे कर जोडून सत्यसंकल्प श्री गुरुमूर्ती. रजक सांडी संसार भ्रांत सेवक झाला एकांत भक्त दुरून करी दंडवत मठा गेले येण्याचे परी. ऐसे होत दिवसावरी रजक मग सेवा करी अंगण झाडी प्रोक्षण करी नित्य नेम येणे विधी. असता एके दिवशी देखा वसंत मास वैशाखा क्रीडा करीत नदीतून एका राजा आला. राजा स्वयंचे एक स्त्रियासहित नावे तापन अलंकृत आभरण क्रीडा करत स्त्रियासह आपण गंगेमधून येतसे. सर्वत्र थडी थडी अमित असती असती गोडी मिरवताती रत्ने कुरडी अलंकृत सेवकजन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत नाना वाद्य असे गरजत सवे येती थडी येसी. रजक होता नमस्कारित शब्दे झाला अतितुषित असे गंगेत अवलोकित समारंभ राजाचा विस्मय करी अतिमानसी. मी जन्मून या संसारासी न देखील सौख्यासी पशु समान देह आपला धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा हा भक्त ईश्वराचा कैसे याचे आर्जव फळ कवन देवा आराधिला कैसा गुरु असे भेटला मग पावला हे पद. ऐसे म्हणे चिंतित करीत असे दंडवत श्री गुरु श्रीपाद कृपावंत ओळखिली त्याची मनवासना. भक्तोत्सल श्री गुरुमूर्ती ओळखून तयाची स्थिती बोलावणे अपसती काय चिंतितोसी मनात. रजक म्हणे स्वामी आसी देखिले दृष्टीने रायासी संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरुचा तपे आराधन देवासी पावला ऐसा अवस्थेसी म्हणून चिंतितो मानसी. कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियासी चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्माधारभ्य कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्यपदतमूर्ती निववावी इंद्रिय सकल नात्री नवे मन निर्मल बाधा करती पुढे केवल जन्मांतरी परियसी तुष्टवावया इंद्रियासी तुवा जन्मांश वंशी आवडी झाली तुझे मानस राज्य भोगी जाय त्वरित. ऐकून स्वामींचे वचन विनवी रजक कर जोडून कृपासागर श्री गुरु राणा उपेक्षू नकोय म्हणत असे अंतर्तील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणते तयासी वैदुरा नगरी जन्म होसी भेटी देवंत काळासी कारण असे आम्हा येणे भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करी चिंता हो भरवसी आम्हा येणे घडेल आणिक कार्या कारणेसी अवतार हो परियसी वेश धरुणी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोखुनी निरोप देती जाई म्हणून जर रजक लय लावणी चरणी नमन करीतसे त्यावेळी देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती इह भोगसी की पुढती राज्यभोग सांग मज. रजक विनयत श्रीपादासी झालो आपण अपरवयासी भोगभोगीन बाळाभ्यासी यौवनी गोड राज्यभोग. ऐकून रजकांचे वचन निरोप देती श्रीपाद आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती निरोप देताची तैवेली त्यजिला प्राण तात्काळी जन्म झाला स्प्लेंचकुळी वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता. सिद्धवणे नामधारका ते चरित्र झाले पुढे अनेक इतुके झाली अवसरी श्रीपादराय कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात झाली परियसा महिमा सकल सांगता विस्तार होईल बहुकथा पुढील अवतार असे ख्याता सांगेन ऐक नामधारके नामधारका महिमान सांगता श्री गुरूंचे शक्ती कैची आमचे वाचे नवल नव्हे अमृतदृष्टीचे स्थान महिमा ऐसाची असे. श्री गुरु राहती जया स्थानी महिमा अपार तया भुवनी विचित्र असे आख्यायनी दृष्टांत तू सांगेन स्थान महिमेचा विस्तार सांगेन ऐका मने एकाग्र प्रख्यात असे कुरवपूर मन कामना पूर्ती तेथे. ऐसे किती दिवस वरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती तेथेची. आश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मघा मृगराज राशी श्रीपाद वैश्री निजानंदेसी अदृश्य झाले गंगेत लौकिकी दिसते अदृश्य आपण कुरवपुरी असती जाण श्रीपादराव निर्धारितान त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होणे तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी अवतार व्हावया पुढे कारणे म्हणून एकावन्न दिसती जे जन असती भक्त केवळ त्यास दिसती निर्मळ कुरुक्षेत्र अतुर्बळ असे प्रख्यात.
भूमंडळी. श्रीपाद आहेत त्या स्थानी दृष्टांत सांगेन विस्तारुनी ऐका श्रोते सकळ जन म्हणे सरस्वती गंगाधर. सिद्धे सांगितले नामधारकासी तेची कथा विस्तारेसी सांगतसे सकळिकासी गंगाधराच्या आत्मज. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवरप्रदानं तथा श्रीपाद निजानंदनगमनं नाम नवमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.